नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओला सुरू करण्या अगोदरच आपल्या चॅनलला अजूनही कोणी लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. नमस्ते, मी जयश्री चव्हाण Patil तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. होळीचा सण उत्साहात साजरा झालेला आहे आणि होळीनंतर येणारा अतिशय उत्साहाचा सण म्हणजेच आपल्याकडे खेळला जाणारा रंगपंचमीचा सण. तर होळीनंतर सातव्या दिवशी यावर्षी हा रंगपंचमीचा सण आहे. अर्थातच उद्या बुधवार दिनांक 19 रोजी रंगपंचमीचा सण आहे. सो या रंगपंचमीच्या सणामध्ये जास्तीत जास्त डोळे आणि त्वचा सांभाळणं खूप गरजेचं असतं, अन्यथा रंगाचा बेरंग व्हायला उशीर होत नाही. तर या रंगपंचमीच्या सणामध्ये कोणत्या रासायनिक रंगापासून आपल्याला त्रास होतो किंवा आपल्याला नैसर्गिक रंग खेळणं खूप गरजेचं आहे, तर ते का, याबद्दलचा आज व्हिडिओ आहे. तर रंगपंचमी म्हटलं की अगदी छोट्याशा बालगोपाळांपासून सर्वांनाच रंगात रंगायला खूप आवडतं. मात्र रंगपंचमी खेळताना कोणत्या प्रकारची काळजी घेणं महत्त्वाची आहे, तर बाजारात आणलेल्या म्हणजे असलेल्या रासायनिक रंगांमुळे त्वचेला व डोळ्यांना खूप मोठी इजा होते. याबाबत आपल्याकडे असणारे जे काही डॉक्टर आहेत ते सांगतात की त्वचारोग तसेच नेत्ररोग तज्ज्ञ देखील सांगतात की रासायनिक रंगांचा वापर न करता नैसर्गिक रंगांचा वापर करणं खूप गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचं आवाहन सगळीकडे करतात आणि हे आवाहन सर्वांनी मान्य करणे खूप गरजेचं आहे आणि तसंच ते फॉलो करणं देखील खूप गरजेचं आहे. अन्यथा रंगाचा बेरंग होतो, म्हणजे शरीराला घातक असं काहीतरी होऊ शकतं. तर अपार्टमेंट असेल, तरुण मंडळ असतील, आधुनिक पद्धतीने शॉवर रंगपंचमी खेळण्याकडे आजकाल जास्त कल वाढला आहे. तर अगदी छोट्या छोट्या बालबच्चमूंपासून सर्वजणच बाजारात उपलब्ध असलेले रंग एकमेकांना लावून रंगपंचमी खेळतात. मात्र खरंच बाजारात विक्रीसाठी असलेले रंग चांगले आहेत का, त्यापासून इजा तर होणार नाही ना, याबाबत शंका असते. बाजारात विक्रीसाठी असलेल्या रासायनिक रंगामुळे शरीराला इजा पोचण्याची शक्यता असते. या रासायनिक रंगामध्ये रासायनिक पदार्थांचा वापर वाढल्याचे दिसून येते. अलीकडे तर बघायला गेलं तर तरुणाईमध्ये ऑइल पेंटचे रंग उत्साहीपणे साजरे म्हणजे हे ऑइल पेंटचे रंग वापरून तरुण तरुणी अगदी उत्साहात रंगपंचमी साजरी करतात. पण ह्या ऑइल पेंटच्या रंगामुळे त्वचेला गंभीर इजा होते. तर हा ऑइल पेंटचा रंग जर डोळ्यात किंवा तोंडावाटे जर पोटात गेला तर त्याचे गंभीर त्रास होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे रंगपंचमी खेळताना नैसर्गिक रंगाचा वापर करणे अतिशय गरजेचं आहे. तर आता आपल्याला सांगायचं आहे की रासायनिक रंगानं नेमकं काय होऊ शकतं.
अनेक प्रकारच्या रंगामध्ये रासायनिक द्रव्यांचा वापर खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे रंग विषारी असण्याची दाट शक्यता होते. अशा रंगांमुळे त्वचेला खाज सुटते, केस गळतात, तसेच चेहऱ्यावरती तसेच शरीराच्या त्वचेवरती पुरळ येण्याची शक्यता असते. जर कोणाला जर त्वचेची ॲलर्जी असेल तर अशा रंगांमुळे गंभीर त्रास होतो. तर हा जर रंग डोळ्यात गेला तर कायमचं अंधत्व येण्याचा किंवा दृष्टीदोष निर्माण होण्याचा देखील संभव असतो. तर या सर्वांपासून जर वाचायचं असेल, या सर्वांपासून जर दूर राहायचं असेल, कोणताही त्रास व्हायचा नसेल तर आपल्याला काय करायला हवं? रंगपंचमी खेळण्यापूर्वी प्रत्येकाने अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आपल्या शरीराला खोबरेल तेल वा गोडे तेल लावणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या त्वचेबरोबर आपला केस हा देखील महत्त्वाचा घटक आहे. सो केसांनाही सर्वांनी तेल लावा, त्यामुळे केसांना कुठल्याही प्रकारची धोका पोचण्याची शक्यता कमी होईल. त्यामुळे काही वेळेला शरीराला खाज सुटते, डोळ्यांना जळजळ होते आणि जर अशा वेळेला जर हे जर त्रास जर जास्त वाढला असेल तर सर्वांनी थंड पाण्यानं डोळे धुणे खूप गरजेचं आहे. जास्तीत जास्त करून डोळ्यात कुठल्याही प्रकारचा रंग जाणार नाही यासाठी चष्म्याचा वापर करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांनी तेल वापरा, म्हणजेच आपल्या शरीराला तेल लावा, केसांना तेल लावा, डोळे थंड पाण्याने धुवा आणि डोळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कलर जाऊ नये यासाठी गॉगल्स वापरा, चष्मे वापरा. आणि काही वेळेला का होतं की याचा जर वापर केला नाही तर त्याचे गंभीर स्वरूपात परिणाम आपल्याला भोगायला तयार राहावं लागतं. रंगपंचमी खेळताना रासायनिक रंगाचा वापर टाळा, अतिशय गरजेचं आहे हे. या रंगामुळे डोळ्यास गंभीर इजा होण्याची खूप शक्यता असते. जर कोणाला चष्मा नंबरचा असेल तर तो नंबर देखील बदलू शकतो, पडदा खराब होऊ शकतो, प्रसंगी काही वेळेला डोळे निकामी होण्याचं देखील शक्यता असते. त्यामुळे रंगपंचमी खेळताना रासायनिक रंगाऐवजी नैसर्गिक रंगाचा वापर करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं रंगपंचमी खेळताय तर रासायनिक रंगापासून सर्वांनी सावधान राहा आणि नैसर्गिक रंगाचा वापर करायला अजिबात विसरू नका. त्यामध्ये आपल्या घरात हळदीचे रंग म्हणजे नैसर्गिक हळद, म्हणजे आपल्या खाण्यासाठी जे आपण हळद वापरतो त्याच्या हळदीचे रंग करा. टोमॅटो असेल किंवा आपलं बीट असेल तर याचा देखील तुम्ही रंग म्हणून वापर करू शकता. म्हणजे आपले घरगुती देखील असे काही पदार्थ आहेत ज्याच्याकडून तुम्ही नैसर्गिक रंगांचा वापर करू शकता, ज्याच्याकडून तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबियांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपले येणारे व्हिडिओ ऐकत राहा, पाहत राहा. तोपर्यंत सर्वांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी खूप खूप काळजी घ्या, स्वतःबरोबर दुसऱ्यांना देखील त्रास होणार नाही याकडे महत्त्वपूर्ण लक्ष द्या. चला तर मग पुन्हा भेटूया येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.